गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांसाठी भाजपाकडून विशेष रेल्वे सोडण्यात आलेली आहे. भाजपा आमदार Nitesh Rane यांनी या विशेष रेल्वेला दादर रेल्वे स्थानकामध्ये हिरवा झेंडा दाखवला. त्याचबरोबर गणेश भक्तांसाठी सातशेहून अधिक बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. भाजपाकडून कोकणामध्ये जाण्यासाठी तीन विशेष रेल्वे सोडण्यात आल्या आहेत.
आमचे कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थी हा सर्वात मोठा सण आहे, म्हणून त्यांनी ह्या मुंबईच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या धावपळीच्या आपल्या जीवनामधून थोडा वेळ काढून आपल्या गावाकडे जाण्याची जी त्यांची संधी असते, ते जे वाट पाहत असतात त्या याच्यामध्ये आमचाही थोडा खारीचा वाटा असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो. म्हणून या मोदी एक्सप्रेसच्या नावाने आम्ही मोठ्या संख्येने कणकवली विधानसभेचे आमचे बहुतेक जे नागरिक आहेत त्यांना ह्या मोदी एक्सप्रेसच्या मधून बसून सुखरूप नाचत गाचत आम्ही गावाकडे पाठवतो.